manipur ईशान्य भारतातलं हिरव्या डोंगरांनी वेढलेलं एक राज्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 14 सप्टेंबरला मणिपूरचा दौरा केला. त्यावेळी तिथल्या जनतेशी बोलताना त्यांनी म्हटलं की नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी मणिपूरला भारताच्या स्वातंत्र्याचं द्वार म्हटलं होतं. पण नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी असं का म्हटलेलं हे तुम्हाला माहिती आहे का? आणि या भूमीला भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातलं इतकं महत्त्व कसं प्राप्त झालं याबद्दलच आपण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. तर 1939 मध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं तेव्हा भारत ब्रिटिशांच्याच ताब्यात होता. ब्रिटनसाठी भारत म्हणजे महत्वाच्या वसाहतींपैकी एक होता आणि त्यासोबतच सैनिक, रसद आणि निधीचा सुद्धा मोठा स्रोत होता. खरं तर दुसऱ्या महायुद्धाने जगाचा इतिहासच बदलून टाकलाय. जरी हे युद्ध भारताच्या भूमीवर लढलं गेलं नसेल तरी भारताच्या दोन भूभागांचा या दुसऱ्या महायुद्धामध्ये थेट संबंध आलेला. त्यातच अंदमान निकोबार बेट हा एक भाग, तर दुसरा भाग म्हणजे ईशान्य भारत. 1942 मध्ये जपानने ब्रिटिशांसोबतच्या कोणत्याही लढाईसाठी अंदमान निकोबार बेट ही ताब्यात घेतलेली, जी 1945 पर्यंत त्यांच्याच ताब्यात होती. आणि ईशान्येकडील डोंगर रांगा, अरुंद दऱ्या आणि घनदाट जंगलांनी वेढलेला हा प्रदेश जगाच्या नकाशावर फारसा लक्षात घेतला जात नव्हता. मात्र 1942 नंतर इथली परिस्थिती ही झपाट्याने बदलली आणि महायुद्धातल्या सर्वात भीषण लढाया या दोनच भागात झाल्या असं सांगितलं जातं. डिसेंबर 1949 मध्ये जपानने पर्ल हार्बरवर हल्ला करून अमेरिकेला युद्धात ओढलं. यानंतर जपानने आग्नेय आशियातील देश वेगाने जिंकायला सुरुवात केली. सिंगापूर, मलाया म्हणजेच आत्ताचा मलेशिया आणि बर्मा म्हणजेच आत्ताचं म्यानमार हे सगळं मे महिन्यापर्यंत त्यांच्या ताब्यात गेलं. यामुळे जपानी सैन्य भारताच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलं होतं. पण ब्रिटिशांसाठी ही गंभीर चिंता होती, कारण जर ईशान्येकडील पर्वत ओलांडून जपान भारतात शिरलं तर ब्रिटिश साम्राज्याचा कणा मोडून पडू शकला असता. या सगळ्या परिस्थितीत एक ठिकाण अत्यंत महत्त्वाचं ठरलं आणि ते म्हणजे इम्फाळ. म्यानमार आणि भारत यांच्या सीमेवर वसलेलं इम्फाळ शहर ब्रिटिशांसाठी लष्करी तळ होतं. त्या काळी लेफ्टनंट जनरल असलेले व्हिस्काउंट विल्यम बिल स्लिम हे ब्रिटिशांच्या 14व्या सैन्याचे प्रमुख होते. ईशान्य भारताचे रक्षण करणं आणि पुन्हा बर्मा जिंकणं ही जबाबदारी त्यांच्यावर होती. सुरुवातीपासूनच त्यांनी इम्फाळचं महत्त्व ओळखलं होतं. आपल्या आत्मकथेत म्हणजेच डिफीट इनटू विक्टरीमध्ये स्लिम यांनी लिहिलंय की इम्फाळचं सपाट मैदान हे सुमारे 40 बाय 20 मैलांचं एकमेव मोठं पठार आहे, जे भारत आणि बर्मा यांच्या दरम्यान पसरलेल्या डोंगराळ भागात आढळतं. हे मैदान ब्रह्मपुत्र खोरे आणि बर्माच्या मध्यवर्ती मैदानाच्या जवळपास मध्यावर आहे. त्यामुळे भारत आणि बर्मा यांच्यामधील मोठ्या लष्करी मोहिमेसाठी ते एक नैसर्गिक थांबा ठरतं आणि हाच ठिकाणा नंतर दुसऱ्या महायुद्धातील सर्वात मोठ्या युद्धभूमींपैकी एक ठरला. 1941 ते 1944च्या दरम्यान इम्फाळ म्हणजे मित्र राष्ट्रांचा महत्वाचा तळ ठरला होता. इथूनच चीनचे नेते चांग काई शेक यांच्या सैन्याला रसद पुरवली जात होती, जे आपल्या देशात जपानशी लढत होते.
ब्रिटिशांनी सुद्धा इम्फाळवरून अराकान खोऱ्यात अनेक मोहिमा केल्या. 1944 साली बर्मा म्हणजेच म्यानमारवर पूर्ण लष्करी आक्रमण करण्याची योजना आखण्यात आलेली. मात्र 1944च्या मार्च महिन्यात जपानच्या 15व्या सैन्याने ईशान्य भारतावर आक्रमण सुरू केलं. हे आक्रमण दोन्ही बाजूंनी केलं गेलं आणि त्याचा अंतिम उद्देश इम्फाळ ताब्यात घेणं हाच राहिला. पुढे एप्रिल 1944 मध्ये जपानी सैन्याने कोहिमाला वेढा घातला. याच काळात नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आझाद हिंद सेना सुद्धा सक्रिय झालेली. पण जपानी सैन्याच्या तुलनेत आझाद हिंद सेनेचे सैन्य फार कमी होतं. फक्त 6000 सैनिक हे आझाद हिंद सेनेत होते. परंतु बोस यांना आपल्या सैन्याने भारतामध्ये प्रवेश करणाऱ्या जपानी सैन्याच्या आघाडीवर असावं अशी प्रबळ इच्छा होती. कोहिमाची लढाई 1944 साली एप्रिल ते जून अशी चालली. ती दोन टप्प्यात झाली. पहिल्या टप्प्यात केवळ 1500 ब्रिटिश भारतीय सैनिकांनी कोहिमा रिजवरील आपली ठाणी जपानी सैन्याच्या 15,000 सैनिकांविरुद्ध वाचवली, तर दुसऱ्या टप्प्यात मित्र राष्ट्रांच्या सैन्याने हळूहळू कोहिमा भोवतालच्या टेकड्यांमधून जपानींना बाहेर ढकललं. इतिहासकार हेमंत सिंग काटोच यांनी आपल्या India's Historic Battles Imphal Kohima 1944 या पुस्तकात लिहिलंय की हा तो क्षण होता ज्याची आझाद हिंद सेनेने खूप दिवस वाट पाहिली होती. 9 जुलै 1943 रोजी आझाद हिंद सेनेचं नेतृत्व स्वीकारताना बोस म्हणाले होते, जेव्हा ब्रिटिश सरकारवर दोन्ही बाजूंनी हल्ला होईल, म्हणजेच एक भारताच्या आतून आणि दुसरा बाहेरून, तेव्हा ते ब्रिटिश सरकार कोसळेल आणि भारतीयांना आपलं स्वातंत्र्य पुन्हा मिळेल. पण प्रत्यक्षात आझाद हिंद सेना आणि जपानी सैन्याला या लढायांमध्ये मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. हाच पराभव आशियातील युद्धाचं पारडं कायमचं मित्र राष्ट्रांच्या बाजूने झुकवणारा ठरला. 1945 मध्ये ब्रिटिशांनी बर्मा म्हणजेच म्यानमार पुन्हा जिंकण्यासाठी आपली मोहीम सुरू केली. जपानी आणि आझाद हिंद सेनेला माघारी ढकललं गेलं. बरेच जण मारले गेले तर काहींनी शरणागती पत्करली. नंतर ऑगस्टमध्ये बोस आझाद हिंद सेना आणि जपानी सैन्य परत सिंगापूरमध्ये पोहोचले. त्याच महिन्यात अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकले आणि 15 ऑगस्टला जपानने शरणागती पत्करली आणि त्यानंतर अवघ्या 3 दिवसात सुभाषचंद्र बोस यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. पण आझाद हिंद सेनेने या मोहिमेत दाखवलेलं शौर्य आणि त्यांच्या लढ्यामुळे भारतीय जनतेत देशभक्तीची ठिणगी पेटली, स्वातंत्र्य संग्रामाला नवी ऊर्जा मिळाली आणि यामुळेच या भूमीला भारताच्या स्वातंत्र्याचं द्वार म्हटलं गेलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.